नमस्कार, अनुभूती टॅरोटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही मस्त मजेत आणि आनंदी असाल. स्वामी मकरंदनाथांच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला जर ध्यान करायचं असेल तर त्यासाठीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केली आहे. त्यावर क्लिक करून तुम्ही जर रोज ध्यान केलं तर त्याचा तुम्हालाही फायदा होईल. आज आपण टॅरो रीडिंगद्वारे तुमच्यासाठी करिअरचे कोणते कोणते पर्याय उपलब्ध आहेत हे पाहणार आहोत. यासाठी 5 क्रिस्टल ब्रेसलेट्स इथे ठेवली आहेत. त्यातला एक तुम्ही निवडून त्याचं रीडिंग तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर वैयक्तिक टॅरो रीडिंग किंवा Akashic Reading करून घ्यायचं असेल किंवा कोणत्याही प्रश्नासाठी अंकशास्त्र किंवा ज्योतिषशास्त्राप्रमाणे काही मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या या माझ्या WhatsApp नंबरवर किंवा जो ईमेल ID description बॉक्समध्ये दिलेला आहे त्यावर जर तुम्ही प्रश्न पाठवला तर त्याद्वारेच तुम्हाला त्याबद्दलचं मार्गदर्शन मिळेल. चला तर आजचं रीडिंग काय आहे हे आपण पाहूया. ज्याने कोणी हे क्लिअर क्वार्ट्सचं क्रिस्टल ब्रेसलेट निवडलं आहे त्यांच्याबद्दलचं रीडिंग आता आपण पाहू. तुमच्याकडे एक स्पष्टता आहे, दूरदृष्टी आहे. तुम्ही अतिशय हुशार, उत्साही आणि कामाच्या बाबतीत काटेकोर आहात, शिस्तप्रिय आहात. सेवन ऑफ कप्सचं हे कार्ड सांगतंय की तुम्ही अनेक गोष्टींमधले जाणकार आहात. तुमच्याकडे मल्टी टॅलेंट आहे. यामुळे तुम्ही एखादा बिझनेस करू शकता किंवा सल्लागार म्हणूनही काम करू शकता. क्वीन ऑफ फोर्सेसचं हे कार्ड सांगतंय की तुमच्यात समतोल राखण्याची क्षमता आहे. यामुळे अनेक गोष्टींचं ज्ञान तुम्हाला सहज अवगत होतं. पॉसिबिलिटीचं कार्डसुद्धा हेच सांगतंय की तुमच्याकडे कोणतंही काम करण्याची क्षमता आहे.
कोणत्याही अडचणीवर मात करून पुढे जाण्याची ताकद आहे तुमच्यात. यामुळे तुम्ही सूर्याप्रमाणे तेजस्वी आहात. अधिकारी स्वरूपातलं कोणतंही काम तुम्ही खूप चांगलं करू शकता. तुम्ही जर टायगर I bracelet निवडलं असेल तर टायगर I ह्या याच्यावरूनच लक्षात येतं की तुमच्यात एक साहस आहे किंवा एक अरेरावी वृत्तीसुद्धा असू शकते. तर तुम्ही एक अधिकारी व्यक्ती म्हणून संरक्षण खात्यात चांगलं काम करू शकता. The Akashic लायब्ररीचं कार्ड सांगताय की तुम्ही लायब्ररियन म्हणून चांगलं काम करू शकता किंवा अकाउंटंटचं काम तुम्ही उत्तमरित्या करू शकता. तुम्ही मार्गदर्शकही होऊ शकता. थ्री ऑफ स्वॉर्ड्सचं कार्ड सांगतंय की हार्ट सर्जन म्हणून किंवा स्पीच थेरपिस्ट म्हणून काम करणं तुम्हाला चांगलं जमू शकतं. क्वीन ऑफ स्वॉर्ड्स हे कार्ड सांगतंय की तुम्ही अतिशय हुशार आहात. तुम्ही संवाद क्षेत्राशी संबंधित काम करू शकता किंवा जिथे न्यायनिवाडा करायचा आहे अशा ठिकाणी म्हणजे न्यायाधीश, वकील म्हणून काम करू शकता. द बर्डनचं कार्ड सांगतंय की तुम्ही डिटेक्टिव्ह म्हणून काम करू शकता किंवा ज्या कामात दबाव, वर्चस्व दाखवून अरेरावी करून काम करून घ्यायचं आहे अशा ठिकाणी म्हणजे वसुलीशी संबंधित क्षेत्रात काम करू शकता किंवा सर्कशीचा व्यवसायसुद्धा फायदेशीर ठरेल. ज्याने कोणी सिट्रीनचं हे क्रिस्टल ब्रेसलेट निवडलं आहे त्यांना त्यांच्या कामातून मान सन्मान, पैसा भरपूर मिळेल. युरियल आणि द स्फिनिक्सचं हे कार्ड सांगताय की तुम्ही अतिशय बुद्धिमान, हुशार अशी व्यक्ती आहात. शारीरिक, मानसिकरित्या तुम्ही सशक्त आहात. कोणत्याही परिस्थितीत मार्ग काढायची क्षमता तुमच्यात आहे. तुमचं अंतर्ज्ञान खूप चांगलं आहे, त्यामुळे तुम्हाला अचूक मार्गदर्शन करता येऊ शकतं.
टू ऑफ स्वॉर्ड्सचं हे कार्ड सांगतंय की कोणत्याही द्वंद्वात तुम्ही योग्य न्यायनिवाडा करू शकता. कायदेविषयक सल्लागार म्हणून तुम्ही उत्तम काम करू शकता. द वर्ल्डचं कार्ड सांगतंय की तुमच्याकडे टूर्स अँड ट्रॅव्हल्सचं कामसुद्धा करण्याचा पर्याय आहे किंवा परदेशाशी संबंधित तुमचा व्यवसाय, इम्पोर्ट एक्सपोर्टचं काम असू शकतं किंवा फॉरेन ट्रेड किंवा परदेशात नोकरी तुम्ही करू शकता. तुम्हाला सरकारी नोकरीसुद्धा करता येऊ शकते. गोईंग विथ the फ्लोचं रिव्हर्स कार्ड सांगतंय की तुम्ही फार भावनिक नाही आहात आणि चार लोक काय करतात त्याप्रमाणे गर्दीप्रमाणे वागणारेही तुम्ही नाही आहात. यामुळे तुम्ही जे काही कराल त्यात तुमचा वेगळेपणा जाणवेल आणि काहीतरी हटके करण्याची तुमची वृत्ती सगळ्यांना दिसून येईल. मूनस्टोन क्रिस्टल ब्रेसलेटचा पर्याय जर तुम्ही निवडला असेल तर शांतता जिथे असेल असं काम करणं तुम्हाला आवडतं. म्हणजेच ध्यान केंद्र वगैरे सुरू करणं किंवा आध्यात्मिक क्षेत्राशी संबंधित काम तुम्ही चांगलं करू शकता. द हँगमॅनचं हे कार्ड सांगताय की तुम्ही संतुलित व्यक्ती आहात, विचारपूर्वक वागणारी व्यक्ती आहात. यामुळे या कार्डमध्ये जसा ही व्यक्ती उलटं राहून स्वतःला समतोल ठेवत आहे, संतुलित करत आहे, त्याप्रमाणे तुम्ही योगा टीचर म्हणून सुद्धा काम करू शकता. स्वतःचं योगा केंद्र चालू करू शकता. टेन ऑफ पेंटॅकल्सचं हे कार्ड सांगताय की तुम्ही पैशाशी संबंधित कोणताही व्यवसाय किंवा नोकरी करू शकता. बँकेतली नोकरी असेल किंवा इन्शुरन्स ब्रोकर म्हणून काम करू शकता किंवा स्टॉक मार्केटमध्ये सुद्धा तुम्ही काम करू शकता. अप इन the एअरचं कार्ड सांगते की आध्यात्मिक क्षेत्र किंवा टूर्स अँड ट्रॅव्हल्समध्ये गाईड म्हणून काम करणं तुम्हाला चांगलं जमू शकतं. लेझिनेसचं कार्ड सांगतंय की टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा व्यवसाय किंवा कोणताही आरामदायी जिथे शांत वातावरण आहे असं काम करणं तुम्हाला खूप चांगलं, तुमच्यासाठी खूप चांगला पर्याय आहे. किंवा माझ्या मते जिथे बसून काम करावं लागतं, आरामात बसून तुम्ही शांतपणे आपलं काम करू शकता, असा कोणताही पर्याय तुम्हाला चांगला आहे.
ॲमेथिस्ट क्रिस्टल ब्रेसलेट ज्याने कोणी निवडलं आहे त्यांना असं टॅरोचं सांगणं आहे की तुम्ही नकारात्मक ऊर्जेपासून स्वतःचं आणि लोकांचं रक्षण करू शकता. फोर ऑफ स्क्रॉलचं हे कार्ड सांगतंय की तुम्ही मेहनतीचं कोणतंही काम करू शकता, तुम्ही शेती करू शकता. याच्यापुढे सनचं कार्ड आलं आहे आणि त्यात ती सूर्यफुलं आहेत, त्यामुळे सूर्यफुलाची शेती तुम्हाला फायदेशीर ठरेल. सूर्याच्या या कार्डवरून असंही वाटतंय की तुमच्याकडे भरपूर ज्ञान आहे, त्यामुळे तुम्ही एक शिक्षक म्हणून चांगलं काम करू शकता किंवा स्वतःची शैक्षणिक संस्था सुरू करू शकता. टेन ऑफ वँड्सचं हे कार्ड सांगतंय की मल्टी टॅलेंटेड व्यक्ती तुम्ही असल्यामुळे कोणत्याही क्षेत्रात तुम्ही खूप चांगलं काम करू शकता. असं कोणतंही क्षेत्र जिथे कामाचा अतिरेक आहे त्या क्षेत्रातही तुम्ही खूप आनंदाने काम कराल, कारण तुम्ही मेहनती आहात. शिवाय तुम्ही ऑर्थोपेडिक डॉक्टर म्हणून म्हणजेच हाडांशी संबंधित उपचार करू शकता. रिबर्थचं कार्ड सांगतंय की सैतानी वृत्तीला धडा शिकवण्याची तुमच्यात क्षमता आहे, त्यांच्यावर वचक ठेवण्याची तुमची क्षमता असल्यामुळे तुम्ही पोलीस खात्यात, सैनिक दलात काम करू शकता.